मंडळी, सध्या महाराष्ट्र राज्यात ladki bahin yojana बंद पडेल अशी चर्चा सुरू आहे. या मुद्द्यावर विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितले की, महिलांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लाडकी बहीण योजनेवर अन्यायकारक टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार नाही, तर येत्या आठवड्यात लाभार्थी महिलांना या योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत. अजित पवार यांनी हे भाष्य जालना जिल्ह्यातील परतूर येथे केले. यावेळी माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. या कार्यक्रमात बोलताना पवार यांनी सांगितले की, मी अलीकडेच 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केली आहे. या निधीमुळे येत्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील. त्यांच्या या वक्तव्यामुळे योजनेच्या लाभार्थी महिलांना मोठा आधार मिळाला आहे. त्यांनी यावेळी पीक विमा योजनेवरही टीका केली. त्यांनी म्हटले, 1 रुपयात पीक विमा दिला जातो, पण त्याच्या अंमलबजावणीत गैरप्रकार होत आहेत. शासकीय जमिनी आणि गायरान जमिनीवरही पीक विमा काढण्यात आला आहे. या गैरप्रकारांवर कुठे फेड घातली जाते? योजनेचा योग्य फायदा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांच्या म्हणण्यानुसार शासनाने योजनांचा लाभ योग्य पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यांनी पुढे सांगितले, आम्ही बेरजेचे राजकारण करतो. हा शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे. त्यांच्या परंपरा टिकवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम केले पाहिजे. जातीय सलोखा राखणे आणि सर्व समाजाचा विकास करणे हे आपले ध्येय आहे. अजित पवार यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देण्याचेही आश्वासन दिले. त्यांनी सांगितले, आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देणार आहोत. जे तरुण सामाजिक बांधिलकी जपून काम करतात त्यांना जिल्हा परिषद आणि नगर परिषदेत संधी दिल्या जातील. त्यांच्या म्हणण्यानुसार महायुतीमध्ये समन्वयक नेमले आहेत आणि सर्व पक्षांनी मिळून महाराष्ट्राच्या विकासासाठी काम केले पाहिजे. अजित पवार यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देण्याचेही आश्वासन दिले. त्यांनी सांगितले, आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देणार आहोत. जे तरुण सामाजिक बांधिलकी जपून काम करतात त्यांना जिल्हा परिषद आणि नगर परिषदेत संधी दिल्या जातील. त्यांच्या म्हणण्यानुसार महायुतीमध्ये समन्वयक नेमले आहेत आणि सर्व पक्षांनी मिळून महाराष्ट्राच्या विकासासाठी काम केले पाहिजे.